मानाच्या काठ्यांची मिरवणूक, पीरवल्ली साहेब दर्ग्यात गंधार्पण. आज म्हणजे शुक्रवार दिनांक 9 मे रोजी नंदीध्वजाची मिरवणूक, रथोत्सव, शोभेचे दारुकाम. 10 आणि 11 मे रोजी कुस्त्या, कन्नड नाटक, कलगीतुऱ्याचे गाणे असं बरंच काही. अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगेचे ग्रामदैवत श्री कलमेश्वर यात्रेनिमित्त पहिल्या दिवशी तैलाभिषेक रात्री ठीक 8 वाजता वीरभद्रेश्वर मंदिरापासून मानाच्या काट्याची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. पाच मानकऱ्यांच्या नंदीध्वज काट्याची गावातील प्रमुख मार्गावरून सवाद्य मिरवणूक काढण्यात आलं. पुढे वाद्यवृंद, मागं मानाच्या काट्या प्रमुख मार्गावरून पुढं जात असताना घराघरातील प्रत्येक भक्तगण काट्याचं मनोभावे स्वागत करून भक्तिभावानं दर्शन घेतलं. या मिरवणुकीत गावातील देवस्थान कमिटी पदाधिकारी, भक्तगण मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. शेवटी या मानाच्या काट्या श्री वीरभद्रेश्वर मंदिरासमोर विसावल्या आणि श्री वीरभद्रेश्वर मंदिरात आरती करून पहिल्या दिवशीच्या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला.
तत्पूर्वी गावातील भक्तांनी वाद्यवृंदासह पटेल यांच्या घरातून गंधार्पण कार्यक्रमासाठी पूजाविधी साहित्याची मिरवणुकीनं दर्ग्यात आणण्यात आलं. त्यानंतर परंपरेप्रमाणे विधिवत पूजा करून गंधार्पण करण्यात आलं. शुक्रवार दिनांक 9 मे रोजी दिवसभर कलमेश्वर मंदिरात आणि पीर वल्लीसाहेब दर्ग्यात नैवेद्य, पूजा, नवस फेडण्याचा कार्यक्रम होत असून सायंकाळी पानाफुलासह बेगड नक्षीफुलांनी सजवलेल्या नंदीध्वजाची गावातील प्रमुख मार्गावरून सवाद्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. रात्री ठीक 8 नंतर रथोत्सव कार्यक्रम होणार असून त्यानंतर शोभेचे दारूकाम होईल. त्यानंतर वेशीतील श्री नंदी बसवेश्वर कट्ट्यासमोर आरती करून रथोत्सवाचा समारोप करण्यात येणार आहे. गावातील भक्तांसह पंचक्रोशीतील सर्व सद्भक्त या कार्यक्रमात सहभागी होऊन धन्य व्हावेत असं आवाहन यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
नामवंत कंपन्यांचे विविध प्रकारचे ब्रँडेड कपडे, स्कूल अँड कॉलेज युनिफॉर्म्स तसेच ट्रॅव्हलिंग अँड स्कूल बॅग किफायतशीर दरात एकाच छताखाली मिळण्याचं एकमेव ठिकाण. पत्ता श्री SV Kasar and sons यांचे महावीर क्लॉथ स्टोअर्स, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. या वस्त्रदालनास एक वेळ अवश्य भेट द्या. सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन. ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस. विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट, दिवाण, दिवाण बेड, कपाट, पेट्या, ड्रेसिंग टेबल, डायनिंग टेबल, तिपाई, गादी, पलंग, उशा, खुर्च्या यासह फ्रीज, पंखे, कूलर, हीटर, पाण्याच्या टाक्या, बॅरल, वॉशिंग मशीन, वॉच अशा विविध दर्जेदार वस्तूसह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात.
तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दर्जेदार वस्तू. आमचा पत्ता: सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 9423065126, 9588680860. श्री सद्दलगी बंधू म्हणजे जिव्हाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं.